नमस्कार, मी सुजाता, Sujata's kitchenमध्ये आपले स्वागत करते. आज मी नवीन अशी युनिक रेसीपी बनवणार आहे. तर चला, ही माझ्या मुलाने सुचवलेली एकदम काही मिनिटात होणारी रेसीपी आहे. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी मी घेतले आहे 2 कप गव्हाचे पीठ. त्यामध्ये एक मोठा चम्मच ओवा आपल्याला हातावर असं थोडा कुस्करून घ्यायचा आहे. जे आपलं किचनमध्ये साहित्य अवेलेबल आहे त्यातच ही रेसीपी होणार आहे. तर तसेच मी एक अर्धा चम्मच जिरे घेतलं आहे. हवं असेल तर तुम्ही शहाजिरंसुद्धा यामध्ये टाकू शकतात. तसेच चवीपुरतं मीठ घेतलं आहे. तर मुलाने भर दुपारी मला ही सुचवलेली एक रेसीपी आहे. तर चला म्हटलं याने काहीतरी नवीन सांगितलं, आपण बनवून बघूया. तर मी मसाले घेतले आहेत, त्यात अर्धा चम्मच हळद घेतली, 1-2 चम्मच लाल मिरची पावडर, थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर आणि आपली कसूरी मेथी आपल्याला भरपूर टाकायची आहे, कारण की ही कसूरी मेथीपासूनच puri बनणार आहे. कारण की मुलाने सुचवली की मम्मी कसूरी मेथीची puri बनव, म्हणून ही puri आज मी बनवणार आहे. 2 चम्मच कडकडीत गरम करून घेतलेलं तेल आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपण छान हे पीठ मळून घेऊया. जास्त पातळ देखील मळायचं नाही, जास्त एकदम घट्ट देखील नाही. आपल्याकडनं पीठ किंवा तेल न लावता ते puri लाटून घ्यायची आहे. एक छान मोठी पोळी लाटून घेणार. मग आपण ग्लासाने किंवा मग तुमच्याकडे छोट्या छोट्या वाट्या असतात त्यांनी ते आपण पुऱ्या बनवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पिठाचा जो डो आहे तो असा तयार झाला पाहिजे. जास्त त्याला पाणी पण नको आणि जास्त घट्टही नको. आता मी तेल तापायला ठेवलं आहे. सध्या सगळ्यांच्याच मुलांच्या एक्झाम चालू आहेत. भर उन्हामध्ये मुलं पेपर देऊन घरी येतात तेव्हा त्यांना पटकन काहीतरी खाण्यासाठी पाहिजे असतं. तर अशा प्रकारे काही छोट्या छोट्या काही रेसीपी असतात त्या आपण पटकन बनवून देऊ शकतो मुलांना. तर हे बघा, अशा प्रकारे मी छान छोटे छोटे गोळे करून घेतलेत. आता मी पीठ किंवा तेल न लावता छान लाटून घेते. आपलं पोळपाट जेवढं आहे तेवढी लाटून घेतली तरी चालेल. जेवढे आपल्याकडनं शक्य आहे लाटून घेणं तेवढं ते लाटून घ्यायची आहे. यामध्ये जर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या देखील टाकू शकता, तर पालक म्हणावं किंवा मेथी, भोपळा, गाजर असं छान बारीक किसून किंवा बारीक कट करून पालेभाज्यासुद्धा तुम्ही अशा पुरीमध्ये टाकू शकता. कारण की वेगळ्या पद्धतीने का होईना तो पालेभाज्या, फळभाज्या मुलांच्या पोटात जातात. कारण की मुलं सहसा अशा भाज्या खाण्यासाठी टाळतात. मग अशा पद्धतीने करून दिलं तर काही हरकत नाही. तर आता मी छान पोळपाट भर अशी पोळी लाटून घेतली आहे. तर वाटीने मी छान छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेते.
कट करून घेतलेल्या पूर्ण पुऱ्या मी अशा कट करून घेतल्या. आता त्या आपण तळून घेऊया. तेल आपलं पूर्णपणे छान तापलेलं आहे. जास्त कडकडीत तापवायचं नाही, नाहीतर puri तेलामध्ये टाकल्याबरोबर करपायला सुरुवात होते. तसं एक एक दोन दोन पुऱ्या करून मी तळून घेणार आहे. आणि झाऱ्याने आपलं पुरीवर तेल सोडायचं, म्हणजे वरचा भाग पटकन फुगतो अशा पद्धतीने, कारण की खालून तेल उकळत असल्यामुळे खालचा भाग पटकन भाजला जातो. तर अशा पद्धतीने आता मी ह्या सगळ्या पुऱ्या छान तळून घेते. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. रेसीपी आवडल्यास शेअरसुद्धा करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तर चला अशा पद्धतीने मी जेवढ्या कट करून घेतलेल्या पुऱ्या होत्या तेवढ्या मी छान तळून घेतल्या आहेत. बघा छान अशा कुरकुरीत आणि गरमागरम puri कसूरी मेथी puri आज आपली तयार आहे. रेसीपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसीपी मी इथेच थांबवते. काळजी घ्या. बाय.